बिहारच्या निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी बिहारमध्ये सरकार, विरोधक, नवीन पक्ष, अपक्ष सगळे तयारीला लागलेत आणि अशातच सर्वेक्षणाचे अंदाजही समोर येत आहेत. मग बिहार निवडणुकीचा कल काय आहे, लोकांची पसंती कोणाकडे आहे, हे सगळं सांगणारी एक प्लेलिस्ट आम्ही तयार केली आहे. तुम्ही अजून पाहिली नसेल तर आमच्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बिहारची पसंती कोणाला आहे, हे सर्वेक्षण नेमकं कोणाचं आहे, नितीश कुमार, तेजस्वी यादव, प्रशांत किशोर यांच्यापैकी मुख्यमंत्री म्हणून लोकांची पसंती कोणाला आहे, कोण होणार आहे बिहारचा मुख्यमंत्री, लोकांची पसंती कमी कोणाला आहे, जास्त कोणाचा आहे, आलेख चढता कोणाचा आहे, उतरता आलेख कोणाचा आहे, आणि थोडंफार त्या त्या पक्षाबद्दल, त्या त्या नेत्याबद्दल देखील आपण बोलूयात. चला मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. या सर्वेक्षणाच्या दरम्यान बिहारच्या दोनशे त्रेचाळीस विधानसभा सीटसाठी निवडणुकाच्या पुढील तारखा म्हणजे पुढच्या आठवड्यात जाहीर होतील अशी शक्यता आहे. यावेळी विशेष गहन पुनरावलोकन अर्थात एस I R नंतर जाहीर झालेल्या अंतिम मतदार यादीनुसार सात पॉईंट बेचाळीस कोटी मतदार आपला मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. एस I R प्रक्रियेदरम्यान मतदार यादीतून सुमारे सत्तेचाळीस लाख अपात्र मतदारांची नावं काढण्यात आलेत. आता सध्या बिहारच्या निवडणुकीत प्रमुख पक्ष आणि नेते यांच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात आणि त्याच्याही आधी दोन हजार वीसच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीत काय झालं हे जाणून घेऊयात. दोन हजार वीस मध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. यावेळी NDA नितीश कुमार यांचे जेडीयू आणि काही घटक पक्ष सामील होते, तर दुसरीकडे लालूप्रसाद यादव यांचा RJD, काँग्रेस आणि बाकीचे घटक पक्ष एकत्र होते. महत्त्वाचं म्हणजे यावेळी आरजेडीचं प्रतिनिधित्व लालूप्रसाद यादव यांचे लहान पुत्र तेजस्वी यादव करत होते आणि या प्रमाणात म्हणजे यावेळी त्यांना मोठ्या प्रमाणात यशही मिळालं होतं. मात्र अंकाच्या वजा बेरजेच्या खेळीमुळे RJD सत्तेत जाऊ शकली नाही. जेडीयूचे नितीश कुमार मुख्यमंत्री झाले आणि NDA सरकार बिहारमध्ये स्थापन झालं. दोन वर्षांनी मतभेदानंतर नितीश कुमार यांनी RJD सोबत महागठबंधन करून पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि लालूप्रसाद यादव यांचे पुत्र तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले. पण मागच्याच वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये नितीश कुमार पुन्हा भाजपवासी झाले आणि RJD आणि तेजस्वी यादव विरोधी पक्षाच्या बाकावर पुन्हा बसले. आता ही जी काही समीकरणं मधल्या काळात झाली आहेत त्याचा परिणाम निवडणुकीत होणार हे निश्चित आहे. सी नुसार नितीश कुमार यांची लोकप्रियता या सगळ्यामुळे सध्या फक्त सोळा टक्के. सर्वेक्षणानुसार फेब्रुवारीत अठरा टक्के लोकांनी त्यांना मुख्यमंत्री म्हणून पसंत केलं. एप्रिलमध्ये हा आलेख पंधरा टक्क्यांवर गेला, जूनमध्ये अचानक वाढला तो अठरा टक्क्यांपर्यंत गेला आणि सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पसंतीला जो टक्केवारी जी टक्केवारी आहे ती फक्त सोळा टक्क्यांवर आहे. आता बघा, बिहारमध्ये निवडणुकीची लगबग सुरू आहे, प्रत्येक पक्ष तयारी करतोय आणि बिहारचे मुख्यमंत्री देखील तयारीला लागले, जरी त्यांचा जो आलेख आहे तो उतरता असला तरी, कारण बिहारमध्ये महिलांचा टक्का आणि महिलांचं मतदान सरकार आणू शकतो असा अंदाज विश्लेषक दर्शवतात. आणि याच पार्श्वभूमीवर नुकताच काही महिन्यांपूर्वी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी एक नवीन योजना आणली आहे, जिचं नाव आहे मुख्यमंत्री महिला रोजगार योजना.
आणि या योजनेत प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला रोजगार सुरू करण्यासाठी दहा हजार रुपयांची मदत दिली जाईल. एवढंच नाही तर काम सुरू झाल्यानंतर आणि ते यशस्वी झालं तर त्या महिलेला दोन लाखा रुपयेपर्यंतची अतिरिक्त मदत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत अठरा व्यवसायाचे पर्याय महिलांना दिलेत, म्हणजे जसे की फळभाजी, मोबाईल रिपेअरिंग, दुग्धोत्पादन अशा अनेक. आणि मग या सगळ्या योजनांमुळे किंवा याही पूर्वी जेव्हा जेव्हा नितीश कुमार यांचं सरकार आले तेव्हा त्यांनी अनेकदा महिलांसाठी मोठ्या मोठ्या योजना आणल्यात. मग मोफत सायकल योजना असो किंवा अनेक योजना, यामुळं या गोष्टीचा थोडाफार फायदा यंदाच्या निवडणुकीत होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता या सर्वेक्षणात सी वोटरचा ताजा सर्वेक्षण झाले आणि त्या सर्वेक्षणाबद्दलच आता आपण बोलतोय. या सर्वेक्षणात सर्वात मोठा सरप्राईज फॅक्टर म्हणजे निवडणूक रणनीतिकार राजकारणात आलेले प्रशांत किशोर. त्यांच्या लोकप्रियतेत जोरदार वाढ झाली आहे आणि ते नितीश कुमारांनाही मागं टाकून दुसऱ्या क्रमांकाचे पसंतीचे मुख्यमंत्री उमेदवार बनलेत. सी वोटरच्या ताज्या मतसंख्येच्या अहवालानुसार तेवीस टक्के लोकांनी प्रशांत किशोर यांना मुख्यमंत्री पदासाठी पसंत केले. फेब्रुवारीत हा आकडा फक्त चौदा टक्के होता, जो आता वाढून तेवीस टक्के झालाय. म्हणजे बघा, निवडणुकीसाठी भाषण लिहून देणारा, प्लॅनिंग करणारा आणि स्ट्रॅटजी करणारा हा नेता आता निवडणुकीच्या मैदानात उतरलाय, तेही बिहारच्या रणांगणात. मग आता प्रश्न असा की प्रशांत किशोरच मुख्यमंत्री बनतील की मुख्यमंत्री ठरवतील? खरं तर दोन मे दोन हजार बावीस रोजी त्यांनी जनसुराज अभियान सुरू केलं आणि बिहारभर तब्बल तीन हजार पाचशे किलोमीटरची पदयात्रा केली, लोकांशी थेट संवाद साधला आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अधिकृतरित्या जनसुराज्य पार्टीची घोषणा केली. आता प्रशांत किशोर या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वारंवार म्हणतात की बिहारमध्ये कुणालाही सरकार बनवायचं असेल तर त्यामध्ये त्यांना त्यांची साथ घ्यावी लागेल. त्यामुळे ते स्वतः मुख्यमंत्री होतील की नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही, मात्र ते स्वतःला थेट किंग मेकर म्हणून सिद्ध करू पाहतायत. सध्या त्यांच्या लोकप्रियतेची जी पातळी आहे ती तेवीस टक्के जसा उल्लेख केला तसा, पण किंग मेकर बनण्यासाठी त्यांना किमान पंचवीस टक्के लोकप्रियता हवी आणि सध्या तरी आठ ते दहा टक्के मतं मिळवण्याची त्यांची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. आता RJD च्या बाबतीत पाहता दोन हजार वीसच्या निवडणुकीत RJD ला चांगली मतं मिळाली होती. दोन हजार बावीस मध्ये तेजस्वी यादव उपमुख्यमंत्रीही झाले होते, पण नंतर पुन्हा ते विरोधी बाकावर गेले, जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे. पण तेज प्रताप यादव जे तेजस्वी यादव यांचे मोठे भाऊ आहेत, लालूप्रसाद यादव यांचे पुत्र आहेत, त्यांच्या काही वैयक्तिक वादामुळं काही महिन्यांपूर्वी त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं आणि म्हणूनच आता तेज प्रताप यादव एका यांनी एका नव्या पक्षाची स्थापना केली आहे, तो म्हणजे जे जे डी अर्थात जनशक्ती जनता दल. आणि त्यांचा हा जनशक्ती जनता दल देखील यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उतरणार आहे. अगदी नुकताच काही आठवड्यांपूर्वीच त्यांच्या पक्षाची स्थापना झाली आहे आणि जेव्हा स्थापना झाली तेव्हा जो पोस्टर होता त्या पोस्टरमध्ये राबडी देवी अर्थात त्यांच्या आई असोत किंवा लालूप्रसाद यादव असोत यांचा फोटो नाहीये. महात्मा गांधी, कर्पुरी ठाकूर अशा अनेकांचा फोटो आहे, पण त्या पोस्टरमध्ये लालूप्रसाद यादव यांचा फोटो दिसत नाहीये. जनशक्ती जनता दल जर निवडणुकीत उतरला तर याचा सगळ्यात जास्त तोटा हा RJD, त्यांचे बंधू तेजस्वी यादव आणि लालूप्रसाद यादव यांच्या राजकारणाला बसू शकतो असं देखील सांगितलं जातंय. तेजप्रताप यादव यांनी जो नवीन पक्ष स्थापन केलाय, जो विधानसभा निवडणुकीत उतरणार आहे, त्याच्या शक्यता काय आहेत, यामुळे कुणाला धोका निर्माण होईल, हे सगळं सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आता बघा, सी वोटरनुसार तेजस्वी यादव यांची लोकप्रियता सगळ्यात जास्त दिसून येते, ती म्हणजे पस्तीस टक्के. महागठबंधनात सध्या जागा वाटपावरून कुरबुरी सुरू आहेत. मुख्यमंत्री ते होतील असं काही जण म्हणतायत. अनेक लोकांनी त्यांना मुख्यमंत्री पदासाठी पसंती देखील दिली आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांची मतदार अधिकार यात्रा बिहारमध्ये पार पडली, जिथं त्यांनी वीस जिल्ह्यांचा प्रवास केला आणि याचा परिणाम असा दिसतोय, यामुळं लोकांच्या मनात काँग्रेसबद्दल किंवा RJD बद्दल जागा निर्माण होते, ते जे बोलतायत ते खरं असं वाटत असताना या सगळ्याचा परिणाम म्हणून काँग्रेस सध्या RJD कडे किंवा महागठबंधनमध्ये निवडणूक लढवण्यासाठी अधिक जागा मागते. म्हणजे दोन हजार वीस मध्ये काँग्रेसनं सत्तर जागा लढवल्या होत्या, त्या सत्तर जागा आम्हाला हव्यात असं काँग्रेस म्हणतंय, पण RJD या सत्तर जागा द्यायला तयार नाही आहे. कारण आपण म्हणतो ना की माणसाला जेव्हा दूध गरम लागतं तेव्हा तो ताक पण फुंकून पितो, तसंच काहीसं झालं असणार आहे. कारण थोड्या फार फरकानंच मागच्या वेळी RJD ला सत्ता मिळाली नव्हती, त्यामुळे RJD सत्तर जागा काँग्रेसला द्यायला तयार नाही आहे. आणि आता जर तुम्ही सी वोटरचा जो ताजा सर्वेक्षणाचा अंदाज आहे तो पाहिला तर राहुल गांधी यांची लोकप्रियता पंचवीस टक्क्यांवरून थेट एक्केचाळीस टक्क्यांवर गेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकप्रियता ही सत्तावन्न टक्क्यांवरून एक्कावन्न टक्क्यांवर घसरली आहे. म्हणजे हा जो ही जी टक्केवारी आहे ती काँग्रेससाठी चांगली आहे आणि NDA साठी चिंतेची ठरते. आणि अशात काँग्रेस जास्त जागा मागते, RJD तयार नाही आहे, त्यामुळं महागठबंधनमध्ये जागा वाटप कसं होईल हे महत्त्वाचं आहे. आणि ते निवडणुकांचा निक निकाल म्हणण्यापेक्षा निवडणुका केव्हा जाहीर होतील हे जाहीर होण्याआधी हे सगळं नीट व्हायला पाहिजे, त्यांच्यात निर्णय होणं गरजेचं आहे, नाहीतर बिहारच्या निवडणुकीत त्याचाही परिणाम होऊ शकतो. त्यामुळं हे सगळं समीकरण असं आहे. म्हणजे प्रशांत किशोर यांचं जे काही सुरू आहे त्याच्यावरून असो किंवा तेज प्रताप यादव यांचं निवडणुकीत उतरणं असो किंवा जागा वाटप असो, या सगळ्याचे परिणाम यंदाच्या निवडणुकीत दिसून येणार आहेत. मात्र या सर्वेक्षणाबद्दल, बिहारच्या निवडणुकीबद्दल आणि बिहारच्या होणाऱ्या नव्या मुख्यमंत्र्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.